उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. वेळ माझा गेला वायाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. हो हो हो. अहो माझ्या शेजारी सासू सुना, माझ्या शेजारी सासू सुना, अन रोज चालते त्यांचे जोरात भांडण. रोज चालते त्यांचे जोरात भांडण. अन मला नाही मिळालं ऐकायला, वेळ माझा गेला वायाला. मला नाही मिळालं ऐकायला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. हो हो हो. अहो माझ्या शेजारी नवरा बायकोची जोडी, माझ्या शेजारी नवरा बायकोची जोडी. नवरा बायकोला रोज कांडतो दुपारी. नवरा बायकोला रोज कांडतो दुपारी. म्हणून बायकोनं अंगणातल्या विहिरीत मारली उडी. म्हणून बायकोनं अंगणातल्या विहिरीत मारली उडी. अन मला नाही मिळालं पाहायला, वेळ माझा गेला वायाला. मला नाही मिळालं पाहायला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. वेळ माझा गेला वायाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. हो हो हो. अहो माझ्या शेजारी आली नवीन सुनवारी. माझ्या शेजारी आली नवीन सुनवारी.
नंदेन केली भावजईची चुगली, नंदेन केली भावजईची चुगली, अन भावजई कशी फुगली, माहेरी जाऊन बसली. अन गावभर भेटलं नाही मला सांगायला, वेळ माझा गेला वायाला. गावभर भेटलं नाही मला सांगायला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. हो हो हो. अहो माझ्या घरी सोनं चांदी, माझ्या कमाईचा पैसा अडका पुंजी. माझ्या घरी सोनं चांदी, माझ्या कमाईचा पैसा अडका पुंजी. अन त्याला नाही लावली बाई कुलूप किल्ली, त्याला नाही लावली बाई कुलूप किल्ली. अन सून माझी लागल हुडकायला, वेळ माझा गेला वायाला. सून माझी लागेल हुडकायला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. हो हो हो. एका जनार्दनी सद्गुरुला जा शरण, एका जनार्दनी सद्गुरुला जा शरण, त्याचे करावे रोज चिंतन, त्याचे करावे रोज चिंतन, त्याचे करावे रोज नामस्मरण भजन. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला. वेळ माझा गेला वायाला, वेळ माझा गेला वायाला. उगाच आले बाई भजनाला, वेळ माझा गेला वायाला.